तेर येथे 23 डिसेंबरपासून सप्त्यास प्रारंभ झाला असून गेले 4 दिवसापासून शिवमहापुराण कथा व भव्य कीर्तन सोहळ्यासाठी हजारो भाविकांनी तेरमध्ये मोठी गर्दी केली असून महिलांचीही शिवमहापुराण कथेसाठी लक्षणीय उपस्थिती दिसत आहे. तसेच भाविक भक्तासाठी सप्ताह समितीने राहण्याची सोय केली असून रोज मोठ्या प्रमाणावर अन्नदान केले जाते. तसेच ह.भ.प. रघुनंदन महाराज पुजारी, धनंजय पुजारी व सप्ताह समितीच्या वतीने जास्तीत जास्त भाविक भक्तांनी शिवमहापुराण कथेचा व कीर्तनाचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. शेवटपर्यंत पोचा वाटणारे. कडला जाऊ कडला वाटणारे कडला या कोपऱ्यात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आपण इकडं कडला आलेलं नाही.
त्याची पद्धत आहे.
सगळे गोष्टी आलेल्या आहेत. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बाकी तिकडं सर्व. धन्यवाद सर्व. पलीकडे वाडा, पटपट वाडा. तिकडं महिलांकडे जाण्याचा पाठवा. राम कृष्ण हरे राम. हो. पुढे पुढे पाठवा इकडे. शेवट इकडे.
मध्ये रघुनंदन महाराज पुजारी यांच्या संस्थेच्या मैदानावरती गेल्या 4 दिवसापासून भव्य दिव्य असा सप्ताह चालू आहे.
चालू आहे.
आपण कुठून आलात?
आपण डोहराळे गाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या गावाहून आलेलो आहोत. तरी असा सप्ताहाचा कार्यक्रम भव्य दिव्य मोठा चालू आहे. सकाळी नाश्त्याला व्यवस्था आहे किंवा दुपारी जेवणाची व्यवस्था आहे, संध्याकाळी जेवणाची व्यवस्था आहे. त्यामध्ये चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा, तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा निवृत्तीगिरी महाराज इंदुरकर झालेली आहे. तर त्यांनी कीर्तनामधून असा संदेश दिला आहे की व्यसनाबद्दल.
तुम्ही कीर्तन निवृत्ती महाराज इंदुरकरांच्या कीर्तनाला होता का रात्री?
हो, रात्री कीर्तनाला होतो आम्ही इंदुरगिरी महाराजाच्या.
संदेश दिलाय?
निवृत्तीगिरी महाराजांना असा संदेश दिला की व्यसनमुक्त मुलं जी वाहत चालले आहेत ते कीर्तनाचा संदेश दिल्यामुळं व्यसनमुक्त व्हा असा संदेश दिलेला आहे.
तुम्ही समाधानी आहेत का इथं सप्त्याला आलात? काय वाटतं? सप्त्याला आलात तुम्ही, समाधानी आहेत का?
सप्त्याला आनंद न सांगण्यासारखा आहे. सप्त्या आल्यानंतर भव्य दिव्य असा कार्यक्रम चालू आहे.
तेरमध्ये मोठा सप्ताह सुरू आहे, आज 4 दिवस झालं, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही कुठून आलात?
कारण तेर श्री श्री क्षेत्र तेर ही वैराग्याचे महामेरू असणारे श्री संत गोरोबा काका यांच्या पदस्पर्शाने आणि यांच्या वास्तव्याने पावन झालेली, तसेच श्री भगवान श्री पंढरीराय आईसाहेब रुक्मिणी यांनी या ठिकाणी वास्तव्य केलेले, या सर्वांच्या देवाच्या तुकामने देवभक्ताचा संगम तेथे ओघ नाम त्रिवेणीचा या न्यायाने या क्षेत्रामध्ये संताचे तर पाय आहेत, त्या जोडीला स्वतः देवाने येऊन या ठिकाणी साधावा या भक्ती काज नाही लाज धरित या पद्धतीनं जे देवानं कार्य केलं आणि त्या योगानं त्या तेर नगरीमध्ये संत गोरोबा काका वारकरी शिक्षण संस्था या संस्थेमार्फत आणि या संस्थेचे चालक असणारे श्री रघुनंदन महाराज पुजारी, जे की वंशपरंपरा परांगत काकांचे पुजारी आहेत आणि त्यांच्या वतीनं चालू असणारा शिव महापुराण कथा आणि कीर्तन महोत्सव, नामयज्ञ, अन्नदानाचा यज्ञ या सर्व प्रकारे अन्नदानाचा यज्ञ चालू आहे. आणि या यज्ञामध्ये या परिसरातील तसेच महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य सर्वांची उपस्थिती आहे. आणि सर्व प्रकारचं ज्यांना जे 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 या पाहिजे आहे ते संत महात्म्याच्या ठिकाणी सुख असतं, काही कुठल्याही प्रकारची कमतरता नसते. घातला दुकान देती आली अशी दान, संत उदार उदार भरले अनंत भांडार, या तुकोबराईच्या प्रमाणाप्रमाणे या ठिकाणी ज्ञानदानाचं कार्य आहे, अन्नदानाचं कार्य आहे आणि सर्व कार्य आहे.
अन्नदानाचं कार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतंय. सकाळ संध्याकाळ.
काय सांगाल त्याच्याबद्दल?
कसं आहे, या कलियुगामध्ये उद्धरून जाण्याकरता एक परमात्म्याचं नामस्मरण आणि दुसरं अन्नदान. या कलियुगामध्ये दोनच साधनं आहेत. त्याच्यापैकी नामयज्ञही घडतो आहे, अन्नदानाच्या रूपाने अन्नदानही घडते आहे. अशा प्रकारचा दोन्ही प्रकारचा यज्ञ चालू आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी सर्व येणाऱ्याला महामुक्ती क्षेत्र अन्नदानाचं असल्या आहे आणि सर्वांना जे जे पाहिजे ते आहे रे, तुकोबराच्या उक्तीप्रमाणे या प्रकारे कार्यक्रम चालू आहे. ज्याला ज्ञान पाहिजे आहे त्यांना ज्ञान मिळत आहे, ज्यांना भक्ती पाहिजे आहे, ज्यांना जे पाहिजे आहे त्या पद्धतीचं मिळतं.
जे जे पाहिजे.
भव्य दिव्य सप्त्याचं आयोजन केलं आहे. आज पाचवा दिवस आहे सप्त्याचा. तुम्ही कुठून आलात माऊली?
आम्ही सोनपेठून.
तुम्ही किती जणी आलात?
आम्ही 5-6 जणी आहोत.
किती झालं तुम्ही इथं मुक्कामी आहेत?
4 दिवस झाले.
इथं जेवणाची वगैरे सोय कशी आहे?
उत्तम आहे. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, नंतर संध्याकाळी पण जेवण.
बरं. कीर्तनाचं काय? कीर्तन कसं महाराज रात्रीचं कीर्तन ऐकलं का तुम्ही?
हो, ऐकलं ना, खूप छान झालं.
इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनामध्ये काय सांगितलं त्यांनी? महाराजांनी काय सांगितलं?
व्यसनासाठी सांगितलं, दारूच्या आहारी जाऊ नका.
काय वाटतं तुम्हाला? तेरमध्ये एक इतका मोठा सप्ताह आयोजित केला आहे, काय आनंद काय आहे? तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, काय वाटतंय तुम्हाला?
म्हणजे आनंद वाटते ना खूप. असा सोहळा बघण्यासारखा आहे. सुविधा केल्या आहेत भरपूर महाराजांनी.
माऊली, तुम्ही कुठून आलात?
आम्ही उदगीरून.
किती जणी आलात तुम्ही?
5-6 जण.
किती मुक्कामी आहेत का इथं तुम्ही?
हो, 4.
कशी आहे इथं सोय, कशी आहे जेवणाची?
हा, छान आहे, छान आहे. सकाळी
काय काय जेवणामध्ये, म्हणजे प्रसादामध्ये काय काय असतं इथं जेवणात?
सकाळी खिचडी आणि तूप होतं.
हां.
आता दुपारी पुरी भाजी, भात, वरण.
काय वाटतंय तुम्हाला सप्त्याबद्दल?
छान वाटते की.
इथं जेवणाची वगैरे सोय?
जेवणाची सोय, नाश्त्याची, गरम पाण्याची, आंघोळीची, झोपण्याची सोय आहे, पेशंट रूम आहे.
हां. हां.
छान छान आहे सगळं.
महाराष्ट्रातून कीर्तनकार या ठिकाणी येऊन आपलं सेवा देत आहेत, काय वाटतं तुम्हाला?
सेवा छान वाटलेले. कथा आहे.
कोणती कथा आहे?
शिवपुराण कथा आहे.
बर.
कीर्तन आहे तर 3 टाईम.
बर.
कथेचा आनंद घेता येतो. पुन्हा झाकी खूप सुंदर रोजच्या रोज बघता येईल आम्हाला. म्हणजे असं बघण्यासारखं आहे खूप, कथेमध्ये पण ऐकण्यासारखं, बघण्यासारखं खूप काय आहे.
साधारणतः या संस्थेवरती जे बाहेरगावून लोक आलेत, किती लोक आहेत राहायला इथं मुक्कामी, किती आहेत अंदाजे?
2-3 हजार असतील अंदाज.
त्या सगळ्यांची सोय होते का?
हो, उत्तम सोय आहे अगदी. गरम पाण्यासहित सकाळी आंघोळीला.
नाश्ता किती वाजता असतो सकाळी?
8 वाजता.
बर.
आम्ही चाकरवाडी माऊली दादाचे.
किती दिवस झालं तुम्ही इथं आहेत?
आम्ही 4 दिवस झाले इथं आहोत.
काय काय इथं सोय आहे का?
आहे की.
काय सोय आहे जेवणाची?
जेवणाची पुरी भाजी आहे, पुन्हा भात आहे, वरण आहे, पुन्हा सकाळी गरम पाणी आहे, मग संध्याकाळी कीर्तन आहे, कथा आहे.
इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ऐकलं का तुम्ही?
ऐकलं, लय भारी कीर्तन ऐकलं.
रात्रीचं कीर्तन गोविंद महाराज पांगारकरांचं कीर्तन होतं, कसं होतं?
रात्रीच चांगलं होतं की.
बरं बरं.
हा.
तुमचं नाव सांगा मावशी.
मोहरबाई भगवान भोसले.
दान तर खूपच आहे, पण त्यांचे विद्यार्थी एवढे ज्ञान त्यांना दिले ना, ज्ञानदान पण भरपूर दिले महाराजांनी ते लेकरांना. त्यांचे लेकरं बघून पण खूप आनंद झाला आम्हाला.
सप्ताह एकंदरीत इतका भव्य दिवस सप्ताह या तेरमध्ये होते, काय वाटतं तुम्हाला सप्त्याबद्दल?
सप्त्याबद्दल छान वाटतं ना, म्हणजे आनंद खूप भेटतो इथं. म्हणजे घरांची आम्हाला आठवण पण येत नाही इथे की एवढं बघण्यासारखा सोहळा आहे.
आता सप्ताह कालेचं प्रसाद घेऊनच माघारी जायचंय का?
हो, काल्याचा प्रसाद घेऊनच जायचं, कारण आता एवढं ऐकलं मग महाराजांचं पण कीर्तन ऐकून जाण्याची इच्छा आहे आमची अशी.
रघुनंदन महाराजांचं.
हा.
तेरमध्ये गेल्या 4 दिवस झालं सप्ताह चालू आहे.
हां.
अन्नदानाचं जे बनवायचं काम आहे ते तुम्ही करताय.
हां.
किती साधारणतः किती लोकांना महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी?
साधारण बघा, सकाळी 2000 लोक ते 3000 लोकांपर्यंत आणि संध्याकाळी 3 ते 3:30 4पर्यंत जातात.
काय काय प्रसादामध्ये काय काय?
प्रसादामध्ये एक बेसन बर्फी असते, जिलेबी असते, जामून असते, रसमलाई असते, परत दोन भाज्या असतात, पुरी, जिरा राईस, हे सगळं, चपाती, हे सगळं काय भेटून जाते. महाप्रसाद 4 दिवस झाले चालू आहे आणि सकाळी वेळ 7 ते 2 वाजेपर्यंत आणि 2 ते 9 वाजेपर्यंत.
तुमचा रोजचा नित्यक्रम कसा असतो स्वयंपाकाचा? किती वाजता तुम्ही स्वयंपाकाला सुरुवात करताय?
7 वाजता चालू करते.
7 ते
7 ते 2.
आणि दुपारून कसा?
3 ते 9.
तुमचं नाव सांगा.
माधुरी दादासाहेब देवकते, धाराशिव, देवकते गल्ली.